नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आशिष डुमने IPL बायोलॉजिकलच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि आज आपण आहोत मिरची पिकामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हा छोटा जरा झाड बघितलं, एक प्लांट आहे, हे महिना दीड महिन्याचे प्लांट झालेले आहेत. पण इथे बघता येईल आपल्याला की ह्या मिरचीच्या झाडाचे हे पाने जे आहेत ते वरच्या दिशेने वाट्या झालेले दिसतात. हे का बरं झाले आहेत, याचं कारण काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, इथे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसणार नाही, पण या पाठीमागच्या बाजूने थ्रिप्स इथे आपल्याला मिरचीच्या पाठीमागच्या पानावर आपल्याला दिसतोय. हा काय करतोय, हा पानामधला रस शोषण करतोय आणि रस शोषण केल्यानंतर हे पानं जे आहेत हे अपवर्ड होतात, ब्राऊन कलर येतात आणि हे पानांमुळे आपल्या मिरचीचे नुकसान होते, पाने खराब होतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही मिरचीचे पीक करत असाल आणि तुमच्या शेतामध्ये थ्रिप्स हा किडा तुम्हाला सकिंग पेस्ट इथे दिसत असाल तर तुम्ही याच्यावर प्रतिबंध करणे महत्त्वाचे आहे. यासाठी बायोलॉजिकलमध्ये व्हर्टिसिलियम लेकॅमी आणि बेव्हेरिया बॅसियाना या दोन बायोलॉजिकल इन्सेक्टिसाइडचा वापर करणे गरजेचे आहे. याचा वापर कसा करायचा, तर प्रतिपंप लिक्विडमध्ये व्हर्टिसिलियम लेकॅमी एक 60 ते 70 ml, Beauveria bassiana 60 ते 70 ml घेऊन प्रति 15 लिटरच्या पंपाला आलटून पालटून झाडावर स्प्रे करणे गरजेचे आहे. असे 15 दिवसातून 2 स्प्रे तुम्ही जर केले तर तुम्हाला नक्की या थ्रिप्स रस शोषण किडीवर तुम्हाला चांगले प्रतिबंध मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर IPL बायोलॉजिकलचे प्रोडक्ट घेत असाल तर वरुणास्त्र नावानी व्हर्टिसिलियम लेकेमी आणि दमन यल नावानी बेवेरिया बॅसियाना हे तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील. धन्यवाद.